शेवगाव येथील साई गणेश किराणा दुकान जळीत प्रकरणातील सीसीटीव्ही फुटेज आले समोर. 19/10/2025 रोजी रात्री 1:45 वाजण्याच्या सुमारास आव्हाणे, तालुका शेवगाव येथील साई गणेश किराणा दुकानाला नष्ट करण्याच्या उद्देशाने तीन अनोळखी इसमांनी त्यांच्याकडील बॉटलमधून पेट्रोल, डिझेल सदृश्य ज्वालाग्राही द्रव दुकानाच्या शटरवर ओतून किराणा दुकान पेटवून देऊन दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले होते. सदर घटनेबाबत राहुल सीताराम कोळगे, वयवर्ष 23, राहणार वाघोली रोड, आव्हाणे बुद्रुक, तालुका शेवगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 907/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 326(6), 385 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान 30/10/2025 रोजी पथकाने सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हे तपोवन रोड, अहिल्यानगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तात्काळ तपोवन रोड येथे सापळा लावून दोन इसमांना ताब्यात घेतले. त्यात निलेश शिवाजी नेहुल, वयवर्ष 26, राहणार आव्हाणे बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर आणि बवाज उर्फ गौरव सॅमसंग उजागरे, वयवर्ष 24, राहणार पिराजवळ उजागरे मळा, बुरुडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर असे असून ताब्यात घेतलेल्या इसमांना सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्याकडे गुन्हा करतेवेळी आणखी कोणी साथीदार होते काय याबाबत विचारपूस केली असता त्यांनी आम्ही दोघे व तिसरा अभिषेक बाळासाहेब साळवे, राहणार झोपडपट्टी, बुरुडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, फरार अशाने मिळून केल्याची कबुली दिली. प्रतिनिधी राणी कासलीवाल, Digital Ahilyanagar, शेवगाव.